गणेश उत्सवात राशीनुसार म्हणा हे मंत्र, होईल श्री गणेशाची कृपा. सर्वांना बाप्पाच्या आगमनाची उत्सुकता असते आणि 10 दिवस बाप्पाच्या येण्याचे वातावरणात आनंद पसरतो. या शुभ प्रसंगी श्री गणेशाची भक्तिभावाने पूजा केली जाते. संपूर्ण गणेशोत्सवात पूजा करताना राशीनुसार या मंत्राचा जप करावा. सर्वांना बाप्पाच्या आगमनाची उत्सुकता असते आणि 10 दिवस बाप्पाच्या येण्याने वातावरणात आनंद पसरतो. या शुभ प्रसंगी श्री गणेशाची भक्तिभावाने पूजा केली जाते. संपूर्ण गणेशोत्सवात पूजा करताना राशीनुसार या मंत्राचा जप करावा. गणेश चतुर्थी तिथीला विशेष महत्त्व आहे. यंदा गणेश चतुर्थी 7 सप्टेंबरला आहे. हा सण दरवर्षी भाद्रपद महिन्यातील शुक्ल पक्षातील चतुर्थी तिथीला साजरा केला जातो. गणेश चतुर्थीचा सण देशभरात मोठ्या थाटामाटात साजरा केला जातो. अशात सर्वांना बाप्पाच्या आगमनाची उत्सुकता असते आणि 10 दिवस बाप्पाच्या येण्याने वातावरणात आनंद पसरतो. या शुभ प्रसंगी श्री गणेशाची भक्तिभावाने पूजा केली जाते. श्री गणेशाची आराधना केल्याने सुख आणि सौभाग्याची अपार वृद्धी होते अशी धार्मिक श्रद्धा आहे. तसेच सर्व वाईट गोष्टी नष्ट होतात. तुम्हालाही गणपतीच्या आशीर्वादाचे भागीदार व्हायचे असेल तर गणेश चतुर्थीच्या दिवशी गणपती बाप्पाची विधिपूर्वक पूजा करा. तसेच संपूर्ण गणेशोत्सवात पूजा करताना राशीनुसार या मंत्राचा जप करावा. पंचांगानुसार भाद्रपद महिन्याची चतुर्थी तिथी 7 सप्टेंबर 2024 रोजी दुपारी 3 वाजून 1 मिनिटांनी सुरू होईल, तर 7 सप्टेंबर रोजी संध्याकाळी 5 वाजून 37 मिनिटांनी चतुर्थी समाप्ती होईल. अशा स्थितीत उद्या तिथीनुसार शनिवार 7 सप्टेंबर रोजी गणेश चतुर्थीचा सण साजरा होणार आहे. राशीनुसार म्हणा हे गणपती मंत्र. मेष. मेष जातकाने गणेश चतुर्थीला ओम गजाननाय नमः मंत्राचा जप करावा. वृषभ. वृषभ राशीच्या जातकांनी गणेशाची कृपा प्राप्त करण्यासाठी ओम द्विमुखाय नमः या मंत्राचा जप करावा. मिथुन. मिथुन जातकांनी गणेश चतुर्थीला ओम सुमुखाय नमः या मंत्राचा जप करावा. कर्क. कर्क राशीच्या जातकांनी इच्छित गोष्टी प्राप्त करण्यासाठी ओम ब्रह्मरूपिणे नमः या मंत्राचा जप करावा. सिंह. सिंह राशीच्या जातकांनी श्री गणेश चतुर्थीला ओम सुखधिधये नमः या मंत्राचा जप करावा. कन्या. कन्या राशीच्या जातकांनी श्री गणेशाची कृपा प्राप्त करण्यासाठी ओम महाकालाय नमः या मंत्राचा जप करावा. तूळ. तूळ राशीच्या जातकांनी गणेश चतुर्थीला ओम महाबलाय नमः या मंत्राचा जप करावा.
वृश्चिक. वृश्चिक राशीच्या जातकांनी गणेश चतुर्थीला ओम महोदराय नमः या मंत्राचा जप करावा. धनु. धनु राशीच्या जातकांनी गणेश चतुर्थीला ओम महावीराय नमः या मंत्राचा जप करावा. मकर. मकर राशीच्या जातकांनी इच्छित वरदान मिळविण्यासाठी ओम अग्रपूजाय नमः या मंत्राचा जप करावा. कुंभ. कुंभ राशीच्या जातकांनी गणेश चतुर्थीला ओम सर्वाय नमः मंत्राचा जप करावा. मीन. मीन राशीच्या जातकांनी गणपती बाप्पाची कृपा प्राप्त करण्यासाठी मीन राशीच्या जातकाने ओम प्रधानाय नमः या मंत्राचा 5 माळांचा जप करावा. व्हिडिओ कसा वाटला मला कमेंट करून नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि.